आज मी डब्याला बटाट्याची भाजी आणि आज चपात्या केल्यात एवढ्या. तर सर्वज्ञ गेला शाळेत, ह्यांचा पण डबा दिला आणि दोघं पण गेले. आता कृतिका झोपली. तर आता मी चहाही पिणार आहे. चहा ठेवते, नाश्ता काहीतरी करते. सकाळी मला खाल्लं ना तरच बरं वाटतं, नाही तर कसं तरच होतं, थरथर अंग कापतं. म्हणून मी पहिलं खात असते सकाळी. आंघोळी झाली माझी सकाळी, अजून आवरायचं आता पटापटा. चहा ठेवते पहिला. तर हा माझा नाश्ता आहे, थोडासा जेवणासारखाच आहे. एक चपाती, रात्रीचा भात घेतला आहे आणि बटाट्याची भाजी आणि चहा आणि पाणी पण घेतलं आहे. तर हा माझा नाश्ता आहे, कारण मी आत्ताच खाल्लं ना डायरेक्ट मी एकच्या नंतर जेवते परत. तुम्हाला वाटत असेल हा हे तर झालं जेवण, पण मी असंच खात असते सकाळचं. कारण मी सकाळी आता किती वाजले माहिती आहे का, 8:30 वाजले ते. तर मी असंच जेवण जेवत असते. जेवण नाही म्हणजे हा नाश्ता आहे थोडासा. आत्ता खाल्लं की डायरेक्ट 2 वाजता जेवायचं. रात्रीच्या 11 वाजलेत, आमची जेवणं झालेत आणि तुम्हाला एक दाखवणार आहे मी ब्लाऊजचं, म्हणजे थोडंशी माहिती सांगणार आहे. म्हणजे मला काय एवढा परफेक्ट नाही असं ब्लाऊज येत, पण मी आपलं ज्या नवीन शिकतात ना काय काय जणी माझ्या मैत्रिणी, त्यांच्यासाठी म्हणजे उपयुक्त सांगते माहिती. तर ही साडी मी त्या दिवशी घेतलेली होती, मी ह्याचा व्हिडिओ पण केला होता. 800 रुपयाची साडी अशी घेतलेली आणि त्याला असा फॉल लावला आहे, म्हणजे बिडिंग करून आणलं आहे का असं खालून, आणि अजून हात शिलाई करायची आहे. आणि हे ब्लाऊज पीस आहे, हे ब्लाऊज पीस आणि त्याचं हे अस्तर आहे. तर तुम्हाला दाखवते. मी क्लासला जात होती ना तेव्हा मला त्या मॅडम म्हणजे शिकवायच्या ना, तर त्यांनी असं पॅटर्न काढून दिलं ते मला नवीन शिकण्यासाठी. म्हणजे असं सांगितलं नव्हतं, फक्त मला त्यांनी थोडंसं असं माप काढून दिलं होतं की ह्या साईजचं असं माप घ्यायचं, त्या साईजचं असं माप घ्यायचं. तर मी फक्त माझ्या ब्लाऊजचंच जे पॅटर्न आहेत ना असे काढून ठेवलेले आहेत. हे ना 34 साईजचा ब्लाऊज आहे माझा.
तर ही क्रॉसपट्टी आहे आणि फोर टक्सचा मी असं पॅटर्न काढून घेतलेला आहे. खरं तर हा पॅटर्न मी माझ्या मनानेच काढला. मनाने म्हणजे खरं तर मी मोबाईलवरूनच बघून हा पॅटर्न काढला आहे माझ्या मनाचा. तर मी हा असाच ठेवते, फक्त माझ्या स्वतःचा ब्लाऊज शिवायसाठी मी असं पॅटर्न काढून ठेवला आहे की आपल्याला पटकन माप घ्यायला येईल म्हणून. ही अशी क्रॉसपट्टीचं माप घेतलं आहे. आणि हे तेव्हा मला ते मॅडमने माझ्या ब्लाऊज शिवताना असं ब्लाऊजचा पॅटर्न काढून दिलता, तो मी असाच ठेवला आहे कायमचा. आणि ही क्रॉसपट्टी पण ही मी काढलेलीच होती आधी. नाही, ही क्रॉसपट्टी नाही, ही जे आपण मागचा गळा काढतो ना त्या गळ्याचा असा आकार येतो, तो मी काढून ठेवला. तर ज्यांना म्हणजे सुरुवातीला येत नाहीत ना त्यांच्यासाठी आपलं मी सांगते की आयडिया की बाबा असं स्वतःचा ब्लाऊज जरी आला ना तरी बाद झालं, असे पॅटर्न काढून ठेवायचे म्हणजे आपल्याला लगेच असं माप काढता येतं. मग जे नवीन शिकतात ना त्यांच्यासाठी जास्त लवकर लवकर लक्षात राहत नाहीत ना माप, मग आपल्या स्वतःचा ब्लाऊज शिवायसाठी असे पॅटर्न काढून ठेवले ते चालते. तर हे अस्तर आहे आणि हे मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये कसं कटिंग करायचं ते. हे पीस आहे आणि हे अस्तर आहे. तर हे मी कसं पॅटर्न ठेवते ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. ज्यांच्या लक्षात राहत नाहीत ना मापे तर त्यांनी असं पॅटर्न काढून ठेवायचा, आपल्या स्वतःचा ब्लाऊजचाच पॅटर्न काढून ठेवायचा खरं तर. मग बाकीच्यांचं मग म्हणजे खरं तर मोबाईलमध्येच मी तर बघून करते, पण मी माझा स्वतःचा मला येतो चांगला ब्लाऊज शिवायला. मी माझा स्वतःचा, आईचा, आमच्या सासूचा, बहिणीचाच ब्लाऊज शिवलेत, अजून कुणाचं नाही शिवलेलं मी. मी क्लासला जात होती तेव्हा ही बुक करायला सांगितले, तेव्हा मला असं लिहून दिलं होतं त्यांनी, म्हणजे असं तिसरा भाग, चौथा भाग, पाचवा भाग, सहावा भाग आणि दहावा भाग असा तक्ता लिहायला सांगितलेला. आणि आधी मला आहे ना असं पेटीकोट शिवायला सांगितलेला, कृतिकाचाच मी पेटीकोट शिवला तिच्या माप, तिचं माप घेऊन. नंतर ना मला साधा ब्लाऊज पट्टीवाला शिकवला, पण मला हे काही समजलंच नाही. पुढचा भाग, नंतर ना बाहीचं माप कोणत्या म्हणजे किती ब्लाऊज आहे, किती छातीचा आहे त्याच्यानुसार ब्लाऊजचं माप घ्यायला सांगितलेलं. ब्लाऊज म्हणजे बाहीचं माप घ्यायला सांगितलेलं. आणि नंतर ना योग ब्लाऊज माप, मागे पुढे गळा, मागचा गळा, हे मला बुकमधलं काही समजलेलं नाही. सगळं दिलं करून त्यांनी, पण खरं तर मी मोबाईलमध्येच बघून सगळं करतच असते.